राम राम मंडळी, आपण आज बनवणार आहोत मुगाची डाळ. डाळ आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण बनवूया. हे आपला भात झालेला आहे, शिजलेला आहे आपला भात बघा. आता मुगाची डाळ बनवूया आपण. चला पातेलं ठेवून घेतलं मी गॅसवर. चला तेल टाकून घेऊया आता फोडणीसाठी. तेल गरम झालेलं आहे आपलं. मोहरी जिरं टाकून घेऊया, लसण, कांदा पण टाकून घेऊया आता फोडणीसाठी. कढीपत्ता, कॅमेरा पकडायला कोणीच नव्हतं, मुलं पण नव्हते आज घरी, त्याच्यामुळं मीच कॅमेरा पकडला. त्याच्यामुळं मिरची टाकून घेऊया हिरवी. माझ्याकडे स्टँड पण नाही, हळद पण टाकून घेऊया थोडीशी. टमाटर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी. मीठ घालून घेऊया थोडं, टमाटर लवकर शिजते आपलं मिठामुळं. डाळ धुवून घेऊया आपण. सर्व शिजलेलं आहे, टमाटे मिरची सगळं तेलामध्ये. डाळ टाकून घेऊया आता.
डाळ थोड्या वेळ शिजू द्यायची अशी तेलामध्ये. आता पाणी टाकून घेऊया शिजण्यासाठी डाळ. कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी आणि टाकली डबल टाकली थोडीशी. आपली डाळ झालेली आहे, आपली डाळ बघू शकता तुम्ही. चला मग आता जेवण करून घेऊया. तुम्ही पण या जेवायला. चवळीच्या शेंगाची भाजी थोडी, वरण. या मग जेवायला सगळेजण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.